मकर संक्रांती म्हटलं की तीळ व गुळाचे लाडू तर बनणारच, पण तिळाचे लाडू बनवतेवेळी जर पाक चुकला तर लाडू वळलेच जात नाहीत आणि जर लाडू वळले गेले व ते घट्ट बनले तर लाडू फोडायला दगड आणण्याची वेळ येते. शिवाय लाडू वळतेवेळी हाताला खूप जास्त चटकेही बसतात. त्यामुळे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पाक न बनवता एकदम खुसखुशीत व झटपट लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. लाडू बनवण्याची ही पद्धत इतकी सोपी आहे की लहान मुलंसुद्धा हे लाडू एकदम इझिली बनवू शकतील. चला तर मग वेळ न घालवता पटापट रेसिपीला सुरुवात करू. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बिना पाकाचे एकदम खुसखुशीत असे तिळाचे लाडू बनवणार आहोत. लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेले आहेत पाव किलो तीळ व पाव किलो गूळ. आपल्याला परफेक्ट लाडू बनवण्यासाठी तीळ व गुळाचं समान प्रमाण घ्यायचं आहे. लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला तीळ छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून घेण्यासाठी मी एका कढईमध्ये तीळ घालून ते गॅसवर ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला मंद आचेवरती हे छान भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला तीळ मंद आचेवरती एकदम छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या तिळाच्या लाडूला छान टेस्ट येईल. जर तुम्ही गॅस मोठा केला तर तीळ लगेचच करपायला लागतील. आता आपले तीळ छान भाजले गेलेले आहेत. आता आपण यांना प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊ. जर तुम्हाला याच कढईत तीळ थंड होण्यासाठी ठेवायचे असतील तर गॅस बंद केल्यानंतर थोडा वेळ आपल्याला तिळांना अशा प्रकारे हलवत राहायचं आहे, अन्यथा कढई गरम असल्यामुळे तीळ बुडाशी चिटकून करपू शकतात. तीळ थंड होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. आता आपल्याला हा गूळ मिक्सर जारमध्ये टाकून अगदी 1 मिनिट फिरवून घ्यायचा आहे. मिक्सर जारमध्ये गुळाला फिरवून घेतल्यामुळे गुळाचे एकदम छान पेस्ट तयार होते व त्याला चिकटपणा येतो, ज्यामुळे आपले लाडू बाइंड व्हायला मदत होते. या ठिकाणी मी गूळ एका मिक्सर जारमध्ये काढून घेतलेला आहे. आता मी हा अगदी 2 ते 3 मिनिट फिरवून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या गुळाची एकदम छान पेस्ट तयार झालेली आहे. आता आपले तीळ थंड झालेले आहेत. आता आपण बनवून घेतलेली गुळाची पेस्ट यामध्ये काढून घेऊ. या ठिकाणी मी तिळावरती गुळाची पेस्ट काढून घेतलेली आहे. गुळाची पेस्ट मिक्सर जारमधून काढतेवेळी थोडीशी पेस्ट मिक्सर जारमध्ये राहते. आपल्याला ती काढून घेण्यासाठी भाजून घेतलेले थोडेसे तीळ मिक्सर जारमध्ये घालून फिरवून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व गूळ निघाला जाईल. आता आपल्याला हे तीळ व गूळ छान एकजीव होईपर्यंत अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत.
तीळ व गूळ मी एकदम छान मिक्स करून घेतलेले आहे. तीळ व गूळ छान एकजीव झालेले आहेत. आता आपल्याला हाताला तूप लावून लाडू वळून घ्यायचे आहेत. हाताला तूप लावल्यामुळे आपले तीळ व गूळ हाताला चिटकत नाहीत व लाडू व्यवस्थित वळले जातात. मी हाताला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं मिश्रण घेऊन त्याचे छान लाडू वळून घ्यायचे आहेत. आपल्याला अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपला एकदम छान परफेक्ट असा लाडू वळून तयार झालेला आहे. हे लाडू एकदम छान खुसखुशीत होतात. या ठिकाणी आपला पाक न बनवता एकदम परफेक्ट असा तिळाचा लाडू बनवून तयार झालेला आहे. आपल्याला सर्व लाडू अशाच प्रकारे वळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व तिळाचे लाडू बनवून तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान गोल गरगरीत असे आपले तिळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे लाडू वळून तयार होतात व पाक बनवण्याची व हाताला चटके लावून घेण्याचीही गरज पडत नाही. या मकर संक्रांतीला तुम्ही हे तिळाचे लाडू नक्की बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.